जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर apmc कांदा बाजारभाव रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजीचे. मंचरमध्ये एखाद दुसरे वक्कल 311 ते 315 रुपयाने एखाद दुसरे वक्कल मंचरमध्ये विकले गेले, तर गोळे कांदे 285 ते 300 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. एक नंबर कांदा 280 ते 290 रुपये, दोन नंबर कांदे 275, सुपर मीडियम 275 ते 280 रुपये, गोल्टा गोल्टी 170 ते 270 रुपये, कमी कलर असलेले कांदे 270 275 रुपये, तर बदले कांदे 150 ते 215 रुपयापर्यंत बदले कांदेसुद्धा विकले गेले. मंचर APMCमध्ये आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार व गुरुवार असे 3 दिवस मंचरमध्ये कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.